कशेळे खांडस अकॅडमी रस्त्याला जानकी फार्म हाऊस जवळच्या पहाटेच्या सुमारास झाडाखाली लागलेली अंगीने पेट घेतलेले झाड रस्त्यावर कोसळले होते. त्यावेळी लोभेवाडी वाडीतील काही सामाजिक तरुण येऊन ते झाड बाजूला करून रस्ता मोकळा करण्यात आला. रस्त्यावरील पडलेलं झाड बाजूला करताना पोलीस पाटील मारुती लोभी, पत्रकार मोतीराम पादे, सामाजिक कार्यकर्ते भरत पादीर, रघुनाथ पादीर, नारायण लोभी, विलास लोभी, शरद पादीर, उत्तम पादीर, सार्थक पादीर, दत्ता लोभी, साहिल लोभी, कुणाल पादीर, परशुराम लोभी, संजय पादीर, कल्पेश लोभी, दिलीप लोभी, नामदेव पारदी, गणेश केवारी या तरुणांनी एकत्र येत रस्त्याला पडलेलं झाड बाजूला करून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांचा रस्ता मोकळा करून दिला. या सर्वांचं कशेळे भागात सर्वत्र कौतुक केलं जात आहे. कशेळे अकॅडमी खांडस रस्त्याला रोजची वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. या रस्त्याच्या बाजूला जानकी फार्मजवळ पहाटेच्या सुमारास झाडाखाली अंगलागून पेट घेतलेले झाड रस्त्यावर कोसळले होते. हे कळताच लोभेवाडी वाडीतील तरुण झाड बाजूला करण्यासाठी जाऊन आले. त्यांनी काही क्षणात ते झाड बाजूला करून रस्ता मोकळा करून दिला. यावेळी लोभेवाडी तरुणांमध्ये सामाजिक बांधिलकी दिसून आली. यामुळे लोभेवाडी तरुणांचे सर्व स्तरावर कौतुक होताना दिसत आहे. Karjat Live साठी मोतीराम पादीर, कशेळे.